श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, माणसाने आपले जीवन कसे जगावे याचे उत्तर देखील भगवद्गीतेतील काही श्लोकांमध्ये देण्यात आले आहे. जाणून घ्या असेच काही श्लोक आणि त्यांचे अर्थ. भगवद्गीता हा भारतीय महाकाव्य महाभारताचा एक भाग आहे. माणसाने कसे असावे आणि कसे असू नये हे भगवद्गीतेत अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. यामध्ये अनेक धडे शिकवणी आहेत जी प्रत्येकाने आपल्या आयुष्यात लागू केली पाहिजे. भगवद्गीता ही स्वतः भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जे शिकवले त्याचे सार आहे. त्यातील काही सर्वात प्रसिद्ध आणि शक्तिशाली श्लोकांचे अर्थ जाणून घेऊया. यातून माणसाला कसे जगायचे याची शिकवण मिळते. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफले हेतु भूर्मो ते संडोस्तव कर्मणी. हा एक असा श्लोक आहे जो प्रत्येकजण सहजपणे पाठ करू शकतो. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक व्यक्तीने आपल्या वाट्याची कर्तव्ये पूर्ण निष्ठेने पार पाडली पाहिजे. त्या कर्तव्याचे फळ काय मिळेल याची अपेक्षा करू नये. हा भगवद्गीतेतील प्रसिद्ध आणि शक्तिशाली श्लोक आहे. हा श्लोक लोकांना एकाग्रतेने आणि प्रामाणिकपणे काम करण्यात प्रोत्साहित करतो. यात कोणत्याही परिणामाची अपेक्षा न करता कोणतेही काम करण्याचा सल्ला दिला जातो. अहं सर्वस्य प्रभवो मत्त सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मा बुधा भावसंनिवृत्ता. हा श्लोक उच्चारायला थोडा कठीण आहे, पण त्याचा अर्थ खूप शक्तिशाली आहे. याचा अर्थ असा आहे की जे काही अस्तित्वात आहे ते एक आध्यात्मिक भौतिक आहे जे माझ्यापासून उत्पन्न झाले आहे. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात की ते या पृथ्वीवरील सर्व जीवांचे कारण आहेत. याचा अर्थ त्यांच्या दैवी शक सर्व शक्तिमानतेवर भर देण्यात आला आहे. या श्लोकातून लोकांना आठवण करून देण्यात आली आहे, विश्वातील प्रत्येक गोष्ट ही त्यांच्यापासून उद्भवली आहे आणि त्यांच्यासाठी सगळे समान आहेत. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशय स्थित अहमदिश्च मध्यच भूतानामंत एवच. हा श्लोकही अनेकांनी ऐकला आहे. याचा अर्थ असा आहे की मी सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात आहे.
त्यांच्या हृदयात वास करतो आहे. म्हणजेच देव आपल्या हृदयात आहे हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. तो आत्मा असो वा भौतिक जीव, तो आपल्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीत वास करत आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मान सृजामहम हा भगवद्गीतेतील सर्वात प्रसिद्ध श्लोकांपैकी एक आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच हा श्लोक माहीत आहे. याचा अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वी धर्माचं महत्त्व कमी होईल आणि अधर्म वाढेल तेव्हा मी पृथ्वीवर अवतार घेऊन आणि अधर्मांचा संहार करेन. या श्लोकांद्वारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आश्वासन देत आहेत की जेव्हा नैतिकता आणि धर्माचा ऱ्हास होईल तेव्हा, जेव्हा पृथ्वीवर अन्याय होईल तेव्हा मी परत येईन आणि धर्माची पुनर्स्थापना करेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.